अमृतवेल मराठी प्रस्तुत इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर राज्य करणारा राजा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज.
रामशेज किल्ल्याची सलामी. औरंगाबादला पोहोचल्यानंतर औरंगजेबाने मुघली आक्रमणाची सूत्रे आपल्या हातात घेतली होती. आल्या आल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या स्वराज्याला तडा देण्यासाठी त्यांचे किल्ले ताब्यात घेणे आवश्यक वाटून त्याने आपला सेनापती शहाबुद्दीन फिरोज जंग याला रामशेजचा किल्ला जिंकण्यास सांगितले. रामशेज हा किल्ला नाशिक शहराच्या उत्तर दिशेला 7 मैलावर दिंडोरी तालुक्यात आहे. हा किल्ला जिंकण्यास फारसा कठीण नसल्याने प्रथम तो जिंकून मराठ्यांच्या दृष्टीने भवानी करायची असं ठरवून टाकले. रामशेज किल्ल्यावर मराठी फौज फक्त 600 ते 900च्या आसपास होती, तर शहाबुद्दीन फिरोज जंग हा 35 ते 40 हजार सैन्य, प्रचंड दारुगोळा, तोफखाना अशा तयारीनिशी रामशेजवर चाल करून आला व त्याने रामशेजला पूर्णपणे वेढा टाकला. त्यांच्याबरोबर अनेक कसलेले सरदार होते. 1682 रामशेजचा किल्लेदार मोठा बहादूर कल्पक व अनुभवी आणि कसलेला सेनापती होता. परंतु काही इतिहासकारांना त्यांचे नाव ज्ञात आहे, परंतु रंभाजी पवार बिरदवडीकर असं त्यांचं नाव असल्याचं काही इतिहासकारांचे मत आहे. किल्ल्यावर धान्यसाठा योग्य प्रमाणात होता, मात्र तोफा नव्हत्याच. त्याने अत्यंत बुद्धिकौशल्य वापरून लाकडी तोफा तयार करून घेतल्या. त्यातून किल्ल्यामध्ये साठवून ठेवलेल्या कातड्यांचा उलटमारा चालू केला. तो अत्यंत परिणामकारक ठरला. त्याने शत्रूने केलेले हल्ले व सुरुंग नष्ट केले. रात्री अपरात्री मोगल सैनिकावर अचानक तुटून पडून कापाकापी करून वेळीच पुन्हा किल्ल्यावर परत फिरत असत. शहाबुद्दीनने पराक्रमाची पराकाष्ठा केली. किल्ल्याच्या तटबंदीवर परिणामकारक मारा करता यावं म्हणून किल्ल्यासमोर टेकडीवर एक प्रचंड लाकडी बुरुज उभारून त्यावरून शहाबुद्दीनने बुरुजावर तोफांचा मारा सुरू केला. पण किल्लेदाराने आवेशाने प्रतिकार करून शहाबुद्दीनच्या आशेवर पूर्णपणे पाणी फिरवले. 4 आठवडे लोटले तरी रामशेज किल्ल्यावरील मराठी सैन्याचा आवेश वाढतच गेला. त्यातच किल्ल्याच्या मदतीला शंभूराजांनी 7,000ची फौज व रुपाजी भोसले व मानाजी मोरे यांना हाताखाली मदतीसाठी पाठवले. त्यांनी वेढा घालून बसलेल्या मोगली सैन्यावर असा अचानक जबरदस्त हल्ला केला की शहाबुद्दीन वेढा सोडूनच पळाला. त्याने थेट जुन्नर गाठले यानंतर औरंगजेबाने पेडगावचा शहाणा ओळखून असणारा बहादूर खान यास ताबडतोब किल्ला घेण्यास खानाकडे पाठवले. त्यानेही आता एक युक्ती वापरायचे ठरवले. अवघा मारा एक बाजूनं करायचा, सैन्याचे हालहवाल करून सारा जोर तिकडून दाखवायचा, म्हणजे गडावरील मराठे सैनिक तिकडे गोळा होतील. मग मागच्या बाजूने 4-2 सैनिकांचे डोंगर चढून वर जायचे व तटावर चढून कमरेचे दोर खाली सोडायचे व मोगली सैन्यास वर घ्यायचे. मोगली सैनिक आत घुसलेला किल्ला आपला झाला समजायचा असं ठरवून बहादूर खान मनाशी खुदकन हसला. आता सरसी आपलीच होणार म्हणून खुश झाला होता. ठरल्याप्रमाणे सारं एकदम व्यवस्थित पार पडलं. अगदी इथेही अपेक्षित असंच झालं. तटावरच्या मोगली सैनिकांनी सोडलेल्या दोरांना मोगल सैनिक चिटकून डोंगर चढत होते. एवढ्यात तटावर दोर घट्ट धरून ठेवलेल्या मोगली सैनिकांच्या डोक्यात इतक्या जोरात गोटे टाकण्यात आले की त्यांचे डोकेच जागेवर चेंदामेंदा होऊन गेले. दोराला लटकलेले मोगली सैन्य इतक्या उंचावरून खाली पडले की सर्वच जण प्राणास मुकले. खाली असणाऱ्या सैनिकास गोफण व दगडाचा मारा करून त्यांची डोके फोडण्यात आली. गोट्याच्या माराने हातपाय तुटले, कित्येक जागेवरच विवळत पडले आणि त्यांनी पळापळ आणि आरडाओरडा सुरू केला. आपली ही पण युक्ती फसली म्हणून बहादूर खान थोडाच गप्प बसणार होता. त्याने एक नवीनच युक्ती लढवली. मराठ्यांना काहीतरी जादूटोणा येत असणार ही अफवा मोगल सैनिकांमध्ये पसरवली. म्हणून बहादूर खानाने एका नामांकित मांत्रिक बाबास बोलावून घेतले. त्यांनी सारी युक्ती सांगितली. मग सोनाराकडून 100 तोळ्याचा, तोळे म्हणजे 1 किलो 125 ग्रॅमचा साप तयार करून घ्यायचा. मग मांत्रिकाने तो मंत्राने भरायचा. त्यांच्या पाठोपाठ जाणाऱ्या सैनिकांना कशाचीच भीती नव्हती. ही कल्पना यशस्वी होणारच म्हणून मांत्रिकाने बहादूर खानास सांगितले. बहादूर खान आता खुश झाला होता. शेवटी तो दिवस ठरला. मांत्रिकाच्या हातातला देखणा सोन्याचा साप त्यांच्या मागून येणारी मुघल सैनिकांची रांग हळूहळू गड चढू लागली होती. अर्धा अधिक किल्ल्यावर काही अडचणीशिवाय चढता आले अन मावेल इतक्या मोठ्या दगडगोट्यांचा वर्षाव उंचीवरून सुरू झाला. तो सोन्याचा साप, उशाळ मांत्रिक बाबा अन बावळट मोगल सैनिक त्यांचे त्रेधा तिरपीट उडाली. हाही हल्ला फसला. कित्येक सैनिक व मांत्रिक रक्तबंबाळ झाले. तो साप फेकून देऊन मांत्रिकानेही पळ काढला. ही गोष्ट फसली व बहादूर खान हताश झाला. लाखो रुपये वाया गेले. दोन मातबर सेनापतीचा सपशेल पराभव आणि वर्षभर वेढा आवळून सुद्धा रामसेजने धडा शिकवला. आता कासिम खान किरामाने नेतृत्व घेऊन पुढे सरकला. पण दरम्यानच्या काळात संभाजीराजांनी या शूर नेकदार किल्लेदाराला मानाची वस्त्रे व भरपूर कुमक पोहोच केली होती. एक वर्ष उलटले, 2, 3, 5 वर्षे उलटले. किल्ल्याच्या वेढ्याचे 5 वाढदिवस साजरे झाले. पण हे रामशेज नावाचं टेकूड माथ्यावरचा भगवा डौलाने फडकवीत होते.
औरंगजेब चिडला आणि त्याने डोक्यावरील रत्नजडित मुकुट खाली काढून ठेवला. जोवर किल्ला घेण्यास यश मिळत नाही तोवर हा मुकुट डोक्यात घालणार नाही अशी शपथ त्याने घेतली होती. औरंगजेबाला बोडक्यानेच कित्येक दिवस हिंडावे लागले होते. बादशहाला रामशेज हवाच होता, कारण शहाजहान बादशहाने दक्षिणेत स्वारी केली होती तेव्हा त्याने पहिल्या सुरुवातीला रामशेजचा किल्ला जिंकला होता. त्याला पुढे झटपट यश मिळू लागलं होतं, म्हणून रामशेज हा किल्ला शुभ शकून म्हणून जिंकायलाच हवा असं औरंगजेबाला वाटत होतं. शेवटी ह्या शूर किल्लेदाराची बदली झाली आणि नंतर आलेल्या किल्लेदाराने फितूर होऊन रामशेज औरंगजेबाच्या स्वाधीन केला होता. रामशेजचा किल्ला लढवत असताना नाशिक जवळील त्र्यंबकेश्वरा शेजारील श्रीगड औरंगजेबाला घ्यावासा वाटला. लाच दिल्यावर काहीही घडू शकते हे बादशहाला कळून चुकले होते, कारण 5 वर्षे रामशेज लढवूनही मिळाला नाही. परंतु किल्लेदार बदली झाल्यावर लाच देऊन औरंगजेबाने रामशेज घेतला होता. तसाच लाच देऊन हा किल्ला म्हणजे श्रीगड ताबडतोब हस्तगत करता येईल असं औरंगजेबाला वाटले होते. श्रीगड म्हणजेच त्र्यंबकगड चा किल्लेदार होता केसो त्रिमल. याने औरंगजेबाशी एक डाव खेळायचं ठरवलं. त्याने आपला एक सरदार राघो खोपडे याला औरंगजेबाचा सरदार अनामत खानाकडे पाठवले. बरीच मोठी रक्कम त्याच्याकडून पदरात पाडून घेतली. आता रक्कम किल्लेदाराकडे केसो त्रिमल वर जाऊन पोहोच केली की ते गड सोडून निघून जातील असं सांगून हा राघोजी तर गेला व परत आलाच नाही. आता रक्कमही गेली वर नामुष्कीही पदरात पाडून घेतली. याचं खूप दुःख औरंगजेबाला वाटलं. त्र्यंबकगड मात्र मराठ्यांनी दिलाच नाही.